बाबा
बाबा पाहुण्या गेल्या आई बा.
तर पाहुणे आल्यात ना आपले.
काल्या.
हा, तर ती सांगायची काय मला काले आवाज देतय, आम्हाला खोटा वाटायचा ना. हा, मग परत त्याने तसाच आवाज दिला, मग आम्हाला खरा वाटला काय देतय तिला आवाज असा. मग बाबूला, बाबू बाबा कुठे गेलाय?
काळ्या खाऊ खातो का? खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? देऊ आणू का? पाहिजे का तुला? काय नको?
आल्या. आई कुठे आहे तुझी? शाळेत गेली.
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्यात आई बा. दोघा पण गेल्यात बाबा.
तू नाही गेला?
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई.